कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते दुबई येथे इंटरसेक एक्झिबिशन-2024चे उद्घाटन. दुबई वर्ल्ड सेंटर, दुबई येथे दिनांक 16 जानेवारी ते 18 जानेवारी 2024 दरम्यान मेस फ्रँकफर्ट दुबई यांच्याकडून आंतरराष्ट्रीय स्तरावरचे इंटरसेक एक्झिबिशन-2024चे आयोजन केले आहे. यामध्ये फायर सेफ्टी आणि सेक्युरिटी यांच्याशी निगडीत असणारे सुमारे 1000 कंपनीचे स्टॉल जगभरातून सहभागी झालेले आहेत. यामध्ये भारतातून आणि विशेषतः महाराष्ट्र राज्यातून सुमारे 100पेक्षा जास्त उद्योजकांचे स्टॉल्स आहेत. Fire Protection Association of India आणि सेफ्टी अप्लायन्सेस मॅन्युफॅक्चरिंग असोसिएशन यांचे एक्झिबिशनमध्ये असणाऱ्या विविध स्टॉलचे उद्घाटन महाराष्ट्र राज्याचे कामगार मंत्री डॉक्टर सुरेश भाऊ खाडे यांच्या हस्ते झाले. उद्घाटन सोहळ्यास माननीय डॉक्टर सुरेश भाऊ खाडे, कामगार मंत्री, महाराष्ट्र राज्य, श्री के कलिमथू, कॉन्सुलेट अँड कॉमर्स प्रभाग इंडिया, श्रीमती विनीता सिंगल, प्रधान सचिव कामगार, श्रीमती सोमय्या, दुबई हेड फ्रँकफर्टचे आयोजक प्रतिनिधी श्री विनोद कुमार, सहसंचालक प्रसार भारती, श्री देविदास कोरे, संचालक महाराष्ट्र औद्योगिक सुरक्षा आणि आरोग्य संचालनालय, महाराष्ट्र राज्य, मुंबई, श्री विवेक कुंभार, सचिव महाराष्ट्र इमारत आणि बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ, Shri Warik, Maharashtra Fire Safety Fire Protection Association of इंडियाचे सर्व पदाधिकारी, सेफ्टी अप्लायन्स असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, विविध स्टॉलधारक, संपूर्ण जगातील फायर सिक्युरिटी व सेफ्टीशी निगडीत असणारे प्रमुख उद्योजकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. आज insurance fire security and safety इक्विपमेंटच्या आंतरराष्ट्रीय प्रदर्शनाच्या निमित्ताने सहभागी होण्यास मिळाले, याचा मला मनापासून आनंद होत आहे. भारत हा जगात औद्योगिकरणामध्ये मोठ्या प्रमाणात प्रगती करत आहे. ही प्रगती होत असताना सिक्युरिटी आणि सेफ्टीला मोठ्या प्रमाणात प्राधान्य देण्यात येत आहे. सिक्युरिटी आणि सेफ्टी ही परंपरागत राहिलेली नसून यामध्ये मोठ्या प्रमाणात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी येत आहे. भारत अशा प्रकारच्या नवनवीन तंत्रज्ञान आत्मसात करण्यास नेहमीच अग्रगण्य राहिलेला असून यापुढे नेहमीच राहतील, अशी भावना पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी व्यक्त केली. Bureau report, SBN Marathi.